कोरोनाच्या काळामध्ये अनेकांनी आपल्या नोकऱ्या गमावल्या असल्या, अनेकांना आर्थिक फटका बसला असला तरी सुद्धा याच कालावधीमध्ये श्रीमंत माणसं अधिक श्रीमंत होत गेली असा धक्कादायक खुलासा एका अहवालातून समोर आलाय. नेमकं काय आणि यातच त्यांनी हे सुद्धा सांगितलंय की जगातली गरिबी पूर्णपणे संपायला नेमकी किती वर्ष लागू शकतात. हा अंदाज काय आहे, हा अहवाल काय आहे, तो कोणी दिलाय, लगेच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. जगातील सर्वात श्रीमंत पाच अब्जाधीशांची संपत्ती दोन हजार वीस नंतर दुपटीपेक्षा अधिक वाढली. पाच अब्ज जण गरिबीच्या खाईत लोटले गेलेत असं ऑक्सफॅमने वार्षिक विषमता अहवालात म्हटलंय. world economic forum च्या davos मध्ये सुरू असलेल्या वार्षिक बैठकीच्या पहिल्याच दिवशी ऑक्सफॅमने हा अहवाल जारी केलाय. सरकारच्या धोरणांमुळे उद्योग समूहांची नफेखोरी आणि एकाधिकारवाद वाढून जगात असमानता वाढल्याचा ठपका या अहवालात ठेवला गेलाय. दोन हजार वीस नंतर श्रीमंतांच्या संपत्तीत सरासरी तीन पॉईंट तीन अब्ज डॉलर्सची वाढ झाली. जागतिक अर्थव्यवस्था गटांगळ्या खात असताना, कोरोना महामारीनं संपूर्ण जगाला वेढलं असताना श्रीमंतांच्या संपत्तीत मात्र भर पडल्याचं सांगत ऑक्सफॅमने चिंता व्यक्त केली आहे. शेअरधारकांना जोरदार परतावा मिळाला, पण कोट्यवधी जणांना वेतन कपातीचा सामना करावा लागला असेही या अहवालामध्ये नमूद केलं गेलंय. या अहवालात अजून कुठले महत्त्वाचे मुद्दे मांडले गेलेत किंवा यानंतर काय घडू शकतं ह्याचे अंदाज वर्तवले गेलेत. तर सगळ्यात पहिला मुद्दा, सर्वात मोठ्या दहा उद्योग समूहांपैकी सात समूहांचे सीईओ किंवा मालक अब्जाधीश आहेत. जगातल्या सर्वात श्रीमंत पाच व्यक्तींच्या संपत्तीमध्ये प्रति तासाला एक पॉईंट चार कोटी डॉलर्स या वेगाने भर पडते. दोन हजार वीस नंतर त्यांची संपत्ती दुपटीनं वाढून चारशे पाच अब्ज डॉलर वरून आठशे एकोणसत्तर अब्ज डॉलर पर्यंत पोहोचले. हे प्रमाण जर का असंच राहिलं तर दशकभरात जगाला पहिला खरबपती मिळू शकेल. पण तरीही जगातून गरिबी संपायला पुढची दोनशे एकोणतीस वर्ष लागू शकतात. श्रीमंत अधिक श्रीमंत होत आहेत आणि गरीब आणखीनच गरीब होत आहेत. या गोष्टी कुठेतरी बॅलन्स व्हाव्यात म्हणून या अहवालामध्ये तोडगा सुद्धा सुचवला गेलाय. तो नेमका कुठला आहे? एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली देशांमध्ये अठ्ठेचाळीस टक्के इतका कॉर्पोरेट कर लावला जायचा. दोन हजार दोन मध्ये तो घटून फक्त तेवीस पॉईंट एक टक्क्यांवर आला. आता पुन्हा अब्जाधीशांच्या संपत्तीवर जादा कर लावला जावा असं या अहवालात सुचवलं गेलंय. असं केलं तर जगभरातल्या सरकारांना एक पॉईंट आठ खरब डॉलरचा महसूल मिळू शकतो आणि जो बॅलन्स राखला जाणं गरजेचं आहे, म्हणजे गरीब गरीबच राहत आहे, श्रीमंत श्रीमंतच होत चाललेत, याच्या मधला बिंदू जो हवा आहे तो ह्यानं साधणं काही प्रमाणात शक्य होईल असं या अहवालात म्हटलंय. यावर तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.